चला नमस्कार वाघ हो सर्वांचं नवोदय गुरु या यूट्यूब चॅनलवर तसेच नवोदय गुरु या प्ले स्टोअरवरील ॲपवर स्वागत. पाचवी नवोदयचा संपूर्ण अभ्यासक्रम प्लस लाईव्ह बॅच नवोदय गुरु ॲपवर आहे, है ना. गटा गटागट पटापट प्ले स्टोअरला जायचं, नवोदय गुरु नाव टाकायचं, ॲपमध्ये जॉईन व्हायचं, है ना. चार्ज कमी आहे, है ना, ऑफर आहे, है ना. दोनशे रुपयात पूर्ण बॅच आहे. ठीक आहे बाबा. आणि बघा परिमिती क्षेत्रफळ बहुपर्यायी प्रश्न चे बघा प्रश्न उत्तर टाईट बसा. लांबी आठ सेमी रुंदी सहा सेमी असलेल्या आयताची परिमिती काढायची. लांबी आयत म्हणजे काय माहिती आहे ना तुला? आयत म्हणजे काय बाप्पा? हे असं असते आयत, दोन बाजू लांब कंपास, कंपास होणी रजिस्टर मोबाईल, है ना. हा बोर्ड आयत. लांबी किती आहे? आठ सेंटीमीटर. लांबी आठ सेंटीमीटर आणि रुंदी किती आहे? सहा सेंटीमीटर. परिमिती म्हणजे सर्व अंकांची, सॉरी सर्वांची बेरीज, सर्व बाजूंची बेरीज. परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज, परिमिती म्हणजे बेरीज. मग हे आठ तर हे आठ, हे आठ सेमी तर हे आठ सेमी, हे सहा सेमी तर हे सहा सेमी. समोर आयताच्या समोरासमोरील बाजू समान असतात. हे आठ तर हे आठ, हे सहा तर हे सहा. मग किती झाली बेरीज? आठ आणि आठ सोळा अधिक सहा आणि सहा बारा. मग याचं उत्तर किती आलं भाऊचं? सोळा आणि दहा सव्वीस आणि दोन अठ्ठावीस. म्हणजे अठ्ठावीस ऑप्शन कशात आहे? अठ्ठावीस सेमी बरं, सेमी सेंटीमीटर. ठीक आहे, अठ्ठावीस सेमी ऑप्शन नंबर सी आहे. ओके, अठ्ठावीस परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. त्याच्यानंतर बघ भाऊ दुसरा प्रश्न आहे, बाजू पाच सेमी असलेल्या चौकोनाचे क्षेत्रफळ. आता चौकोन म्हणजे इथं चौरस काढा असा, है ना. चौरसाच्या बाजू सगळ्या काय असतात? समान असतात. आता एकच बाजू दिली म्हणजे चौरस असणार. हे पाच सेमी, हे पाच सेमी, है ना, हे पाच सेमी आणि हे पाच सेमी. मग ह्याचं क्षेत्रफळ काढा म्हणते. क्षेत्रफळ म्हणजे सर्व जागा व्यापणं, क्षेत्रफळ म्हणजे पूर्ण जागा व्यापणं, सर्व क्षेत्र व्यापणं. मग क्षेत्रफळ म्हणजे काय करायचं? सूत्र काय क्षेत्रफळाचं? बाजू गुणिले बाजू. क्षेत्रफळाचं सूत्र काय? चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू. मग कोणाकोणाचा गुणाकार करायचा? पाचचा आणि पाचचा गुणाकार. पाचचा आणि पाचचा गुणाकार किती येते भाऊ? पाचा पाचा पंचवीस, फाईव्ह फाईव्हचा ट्वेंटी फाईव्ह, फाईव्ह फाईव्हचा चौ सेमी, चौ सेमी उत्तर येते बरं. चौरस सेंटीमीटर किंवा सेंटीमीटरचा वर्ग, सेंटीमीटरचा वर्ग, ऑप्शन नंबर सी.
आलं. त्याच्यानंतर बघ, त्रिकोणाचे आधार दहा सेमी, उंची आठ सेमी असल्यास क्षेत्रफळ किती? आता त्रिकोण आधार काटकोन त्रिकोण, हा आधार आणि उंची काटकोन त्रिकोणालाच असते. मग काटकोन त्रिकोणाचा आधार, आधार म्हणजे पाया, पाया किती आहे? दहा सेमी. आधार म्हणजे पाया. आणि उंची किती आहे? आठ सेमी. उंची किती आहे? आठ सेमी. त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचंय. त्रिकोणाचं काय करायचंय? क्षेत्रफळ. मग त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय भाऊ? त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं एक सूत्र आहे. काय सूत्र आहे माहितीये का? त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. त्रिकोणाचे, मी त्रिकोण छोटा काढतो, त्रिकोणाचे क्षेत्रफळ, हे त्रिकोण काढलाय मी हा. त्रिकोणाचे त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. मग एक छेद दोन जशाला तशी, आधार म्हणजे पाया दहा, पाया किती आहे दहा आणि उंची किती हाईट आठ. चला आता भाग द्या, दोन न एकालाच भाग द्यायचा कशाला तरी, दोघायला देताना दोन न एकालाच कशाला तरी द्या, दोन न दहाला द्या किंवा आठला द्या. बे पंचे दहा, टू फाईव्हचा टेन, बे पंचे दहा, किती उत्तर येतं याचं? पण आठा पंचे चाळीस, चाळीस एक चाळीस. मग चाळीस काय क्षेत्रफळ म्हणजे चौ सेमी मध्ये येणार किंवा सेंटीमीटर चा वर्गामध्ये येणार हो, चाळीस सेमी वर्ग, ऑप्शन एक. हे काय अवघड आहे का? बिलकुल नाही, है ना. त्याच्यानंतर प्रश्न चौथा आहे, एका वर्तुळाची त्रिज्या आहे सात सेमी, तर परिमिती काढायची म्हणजे सरकमफरन्स परिघ काढायचा आहे. एक वर्तुळ काढला आपण, वर्तुळाची ही रेडियस आहे, त्रिज्या आहे, वर्तुळाची ही त्रिज्या आहे किती आहे? सात सेमी. किती सेमी आहे? सात सेमी. तर तिची परिमिती काढायची. ते म्हणजे सर परिमिती म्हणजे काय? तर हा भाग आला परिमिती. मग वर्तुळाच्या परिमिती म्हणजे वर्तुळाचा परिघाचं सूत्र काय आहे? वर्तुळाचा परिमिती म्हणजे परिघ, वर्तुळाच्या परिघाचं सूत्र आहे परिमिती म्हणजे परिघ दोन पाय आर. काय? दोन पाय आर. काय सूत्र आहे? दोन पाय आर. काय सूत्र आहे? दोन पाय आर. मग दोन ला दोन गुणिले, याच्यामध्ये गुणिले चिन्ह असते, पायची किंमत बावीस छेद सात गुणिले आर म्हणजे रेडियस, आर म्हणजे रेडियस त्रिज्या सात है ना, रे त्रिज्यालाच रेडियस म्हणतात, आर सात, सात एक सात. मग किती उत्तर आलं? बावीस दोन्ही <clears throat> बावीस दोन्ही किती आलं? चौवेचाळीस. परिमिती म्हणजे सेमी फक्त, हा क्षेत्रफळ म्हणजे सेमीचा वर्ग, सेमी चौवेचाळीस सेमी म्हणजे ऑप्शन किती आलं भाऊ? ऑप्शन बी आलं. ऑप्शन किती आलं? बी आलं. तर म्हणते पाय बावीस छेद सात घ्या.
आता बघा, त्रिज्या सात सेमी आहे ना, हे जास्त स्कॉलरशिपला महत्वाचे गणित येतं है ना. नवोदयसाठी त्रिकोण, चौकोन है ना, बहुभुजाकृती कोणती पण, पण वर्तुळ नाहीत. त्या चौ नवोदयमध्ये वर्तुळाचे प्रश्न नाही, तर स्कॉलरशिप मध्ये महत्वाचे तर चौकोनाचं हे नवोदयमध्ये. ठीक आहे. वर बघा, इथं बी त्रिज्या किती दिली आहे? त्रिज्या दिली सात सेमी. त्रिज्या किती दिली? सात सेमी. तर वर्तुळाचे क्षेत्रफळ काढायचे. वर्तुळाचे क्षेत्रफळाचे सूत्र काय आहे? पाय आरचा वर्ग, पाय आरचा वर्ग. हे कोणा कोणा लक्षात राहील? वर्तुळाचे क्षेत्रफळ पाय आरचा वर्ग. मग पायची किंमत किती आहे? मग इथंच म्हणते पायची किंमत बावीसशे सात घ्या, गुणिले आरचा वर्ग म्हणजे आर सात आहे. आर किती आहे? सात आहे. रेडियस, त्रिज्या म्हणजे रेडियस म्हणजे आर. सातचा वर्ग किती? आरचा वर्ग म्हणजे सातचा वर्ग, सातचा वर्ग एकोणपन्नास. आरचा वर्ग म्हणजे सातचा वर्ग एकोणपन्नास. चला भाग द्या, साती साती एकोणपन्नास, बावीस आणि सातचा गुणाकार किती येते? बावीस सात चोपन्नाचे एकशे चोपन्न सेमीचा वर्ग. कारण इथं आता क्षेत्रफळ आहे, क्षेत्रफळ एकशे चोपन्न सेमीचा वर्ग आलं, एकशे चोपन्न सेमीचा वर्ग है ना हो. त्यानंतर सहावा प्रश्न बघ. आता हे काय म्हणते? एका चौकोनाची है ना, एका चौकोनाची बाजू बारा सेमी, त्याची परिमिती. चौकोनाची म्हणजे बाजू बारा सेमी म्हणजे चौरसाची, त्याची बाजू किती आहे? बारा सेमी. लिहा ही बारा सेमी, ही बारा सेमी. सगळ्या बाजू चौकोनाच्या चौरसाच्या सेम असतात. चौकोन म्हणजे चौरस म्हणायचे हो. ही बारा सेमी. मग याची परिमिती मग मगाशी सांगितलं, परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज, परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. मग किती येते? बारा अधिक बारा अधिक बारा अधिक बारा किती झाले रे? ठीक आहे, बारा अधिक बारा अधिक बारा अधिक बारा किती झाले? किंवा बारा गुणिले चार करा, बारा चौक अठ्ठेचाळीस सेमी. परिमिती म्हणजे सेंटीमीटर असणार हो. मग अठ्ठेचाळीस सेमी ऑप्शन नंबर किती आहे? तर ऑप्शन नंबर आहे सी. समजलं का नाही? अरे कुछ तो समझा क्या नहीं समझा? त्यानंतर सात नंबरचा क्वेश्चन आहे दाद्या, है ना. बघ, आयताची परिमिती आहे तीस सेमी, लांबी नऊ सेमी, रुंदी बाबा काढायची. मग आधी पहिल्यांदा आयत काढा. आयताचा प्रश्न आला ना, पहिल्यांदा आयत काढा, चौकोनाचं काय आलं चौरस काढा. ठीक आहे. मग काय म्हणते भाऊ, लक्ष दे. परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज तीस आहे. परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज किती आहे? तीस आहे. त्याच्यापैकी लांबी नऊ आहे. ही लांबी लांब ही नऊ तर ही पण किती सांगा? ही नऊ तर ही किती? नऊ. चॅट बॉक्स मध्ये उत्तर द्या जा, सांगत जा. ही नऊ तर ही किती? नऊ. ही नऊ तर ही नऊ. ठीक आहे. पूर्ण बेरीज आहे तीस. परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज आहे तीस. त्याच्यापैकी लांबी नऊ आहे. मग ही नऊ तर नऊ, नऊ नऊ अठरा झाली. मग तीस मधून काय वजा करायचे? तीस मधून पूर्ण परिमिती आहे तीस. तीस मधून हे अठरा वजा करा. तीस मधून अठरा गेले किती राहिले? दहातून आठ गेले दोन, बारा सेमी. बारा सेमी म्हणल्यावर मला सांगा, बारा सेमी म्हणल्यावर ह्या दोन बाजू बारा, तर ही किती असन? सहा सेमी. आणि ही किती असन? सहा. सहा आणि सहा. मला सांगा, पूर्ण परिमिती आहे तीस. तीस मधून अठरा गेले, तीस मधून अठरा गेले तर राहिले बारा. ही सहा तर ही सहा सेमी. बरं, सेमी म्हणजे काय ते सर? सेमीचा लॉंग फॉर्म काय? शेमडी म्हैस होते का? म्हणलं नाही रे. है ना? उत्तर किती आलं सगळं? सहा सेमी. एक बाजू किती आली? रुंदी आली सहा. रुंदी किती आली? सहा आली. सहा सेमी. चौ सेमी नाही बरं, सेमी. अरे कळते का नाही? समझ में आएगा कुछ तो क्या नहीं आए आया कुछ तो समझ में आया. समानभुज त्रिकोणाची एक बाजू है ना. समानभुज म्हणजे समभुज. समानभुज त्रिकोण म्हणजे समभुज त्रिकोण. समानभुज त्रिकोण म्हणजे ए, श्यामे अडू नको. समभुज त्रिकोण, समभुज म्हणजे सर्व बाजू समान असणार. समानभुज म्हणजे समभुज, ठीक आहे. आता एक बाजू आहे दहा सेमी, ही दहा सेमी, ही दहा सेमी, ही दहा सेमी. तुम्हीच सांगा मला याची परिमिती म्हणते. परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज किती येते मग तुम्हीच सांगा. मैं नहीं बताने वाला, तुम्हीच बताओ, मैं नहीं बताने वाला. ठीक आहे. म्हणजे मग किती झाली सगळे? दहा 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 म्हणजे तीस सेमी. किती झाली? तीस सेमी. ऑप्शन तीस सेमी कहाँ है? तीस सेमी ऑप्शन है, तीस सेमी ऑप्शन है सी. नाही कळालं? बघ दादऱ्या, त्याचं काय येते? लांबी पंधरा मीटर आहे, रुंदी दहा मीटर आहे. आयताचे क्षेत्रफळ काढायचं. आयताचं काय काढायचंय? क्षेत्रफळ. आता आयत काढा पहिल्यांदा. आयत काढला. लांबी किती म्हणते? दहा मीटर. लांबी किती म्हणते? दहा मीटर आहे बरं इथं, मी म्हणजे मीटर. बघा, लांबी हे लांबी दहा मीटर आणि रुंदी किती आहे? सॉरी, लांबी किती आहे? पंधरा मीटर. लांबी पंधरा आहे ना रे? लांबी किती आहे? पंधरा मीटर. आणि रुंदी किती आहे? दहा मीटर. रुंदी किती आहे? दहा.
लांबी पंधरा आहे. अरे दिसते का नाही भाऊ? लांबी किती आहे? लांबी किती आहे? पंधरा आहे. लांबी आहे पंधरा आणि रुंदी आहे दहा, है ना. आता ह्याचं काय करायचं आपल्याला? क्षेत्रफळ. क्षेत्रफळ म्हणजे मल्टिप्लाय करा, लांबी गुणिले रुंदी. आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र काय? आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. मग लांबी किती आहे सांगा? आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र काय? लांबी गुणिले रुंदी. मग ह्याचा आणि ह्याचा गुणाकार, लांबी पंधरा रुंदी दहा, पंधरा आणि दहा किती? अरे पंधराचा आणि दहाचा गुणाकार किती आला? पंधरा आणि दहा दीडशे. क्षेत्रफळ म्हणजे सेमीचा वर्ग किंवा चौ सेमी है ना, चौरस सेंटीमीटर. दीडशे सॉरी मीटर, सेमी नाही रे मीटर रे बाप्पा, हे नाही, इथं मीटर आहे ना भाऊ, इथं मीटर आहे ना, मग दीडशे मीटर येणार, मीटरचा वर्ग किंवा चौमी है ना. बघा हे लय महत्वाचं आहे. मी तर सेमी लिहिलं, पर्याय येते बरं सेमी मध्ये, मीटर आहे हा दीडशे. इथं बघायचं मीटर आहे का सेंटीमीटर आहे, ठीक आहे. दीडशे मीटरचा वर्ग किंवा चौमी. चला लास्ट प्रश्न आहे, महत्वाचा आहे. एका चौकोनाची परिमिती चौसष्ट तर त्याची बाजू किती? एक चौकोन काढला म्हणजे चौरस काढला, चौरसाच्या चारी बाजू कशा असतात? सेम असतात. आणि पूर्ण परिमिती हे सर्व बाजूंची बेरीज परिमिती चौसष्ट आहे म्हणते. परिमिती किती आहे म्हणते? चौसष्ट. सर्व बाजूंची बेरीज चौसष्ट आहे म्हणते. सेम हा, पूर्ण सर्व बाजूंची बेरीज ह्या चौसष्ट आहे. एक बाजू कितीची असेल? चौसष्ट भागिले चार करा, चौसष्ट भागिले चार, चार एक चार, चार एक चार, पाच सहा दोन उरले, चार सक चोवीस. म्हणजे एक बाजू किती असेल भाऊ? सोळा असेल. किती असेल? सोळा सेमी. वरी सेमी दिले तर इथं सेमीच असेल. सोळा चौक चौसष्ट. बघा ना तुम्ही, ही सोळा घ्या, ही सोळा, सोळा एक सोळा, सोळा बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट. चला हे दहा प्रश्न समजले. ओके, तर ही सगळी जर पीडीएफ पाठवायची असेल तर तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो, ठीक आहे. कोणाला काही अडचण असेल तर या क्रमांकावर बॅच जॉईन करायची असेल किंवा काही ॲप डाउनलोड करायला, जॉईन व्हायला अडचण येत असेल तर या क्रमांकावर ऑनलाईनच्या मुलांनी कॉन्टॅक्ट करा, त्र्याऐंशी एकोणतीस एक्याऐंशी दहा एकोणपन्नास, ठीक आहे. तसेच ठीक आहे, हे व्हॉट्सअपला तुम्हाला पीडीएफ पाठवतो है ना. पीडीएफ हे तुम्ही रिवाईज करत जा, प्रश्न काय करत जा, रिवाईज. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सगळ्या मित्रांपर्यंत शेअर करा. नवोदय गुरु ॲप डाउनलोड करून त्याच्यात जॉईन व्हा है ना. दररोज लाईव्ह क्लास पण करा, ठीक आहे.